जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गटू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी आहे तेरा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग श्लोक सहावा इच्छा सुखं दुःखं सङ्घातः चेतनाद्धृतिः एतत् क्षेत्रं समासेन सविकारम् उदाहृतम् ओ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्रक्षेत्रज्ञ योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना क्षेत्र नावाच्या शरीरात होणाऱ्या बदलांबद्दल माझे बोलणे ऐक जेव्हा हे क्षेत्र आत्म्याशी जोडले जाते तेव्हा या क्षेत्रामध्ये इच्छा उत्पन्न होतात त्या इच्छा पूर्ण झाला की आनंद होतो आणि त्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत तर दुःख होते ज्या इच्छा वासनांच्या आड येतात त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण होतो हे सर्व या क्षेत्रात होणारे बदल आहेत शिवाय हे क्षेत्र मी सजीवांना पुण्य आणि पाप कर्माचे फळ म्हणजेच सुख आणि दुःख अनुभवण्यासाठी दिलेले आहे हेच क्षेत्र तयार करते अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा क्षेत्र किंवा शरीराची निर्मिती प्रकृती आणि फायदे यांचा सारांश देत आहेत आपण हे जाणूया की आपल्याला जी शरीरे श्रीमंत नारायण यांनी दिली आहेत त्या देहाचा आपण श्रीमंत नारायण यांच्यासाठी उपयोग करून श्रीमंत नारायण यांची प्राप्ती करणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवले पाहिजे श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया इच्छाद्वेष सुखम दुःखम संघातश्चेतना धृती क्षेत्रं समासेन सविकारमुदाहृत श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायणा ना, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन इच्छाद्वेषाः सुखं दुःखं सङ्घाताः चेतनाद्धृतिः एतत् क्षेत्रं సమాసేన సవిదాహృత ఇచ్చాద్వేషసుఖం దుఃఖం సంఘాతేతనాృతి ఏతత్రం సమాసేన సవికారహృతం